पाथर्डीत मोठी कारवाई, माणिकदौंडच्या जुगार अड्ड्यावर धाड, दहा जण अटकेत, अकरा लाख एकसष्ट हजारांचा ऐवज जप्त. तालुक्यातील अवैध जुगार धंद्यांना चाप बसवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विशेष पथकाने शनिवारी रात्री माणिकदौंड येथील शेत शिवारात सुरू असलेल्या मोठ्या जुगार अड्ड्यावर धाड टाकली. या कारवाईत दहा जणांना रंगेहात अटक करण्यात आली असून अकरा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये पाच मोटारसायकल, एक बोलेरो कार, सात मोबाईल आणि शेहेचाळीस हजार पाचशे रुपये रोख रकमेचा समावेश आहे. ही कारवाई पथकातील सुनील पवार, दिनेश मोरे, दिगंबर कारखेले, मल्लिकार्जुन बनकर, उमेश खेडकर, अजय साठे, दीपक जाधव, विजय ढाकणे, जालिंदर दहिफळे, अमोल कांबळे यांच्या पथकाने केली असून पाथर्डी पोलिसांनी सहकार्य केले. या जुगार अड्ड्याचा शहरालगतच्या शेतामध्ये पत्र्याच्या शेडमध्ये गुपचूपपणे संचालन सुरू होते. मात्र गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी ही धडक कारवाई करत जुगारबाजांच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी सांगितले की जिल्ह्यात अवैध व्यवसाय करणाऱ्यांविरोधात कठोर पावले उचलण्यात येत असून अशीच कारवाई पुढेही सुरू राहणार आहे. पाथर्डी विशेष प्रतिनिधी अक्षय वायकर.
मी पोलीस निरीक्षक अ, विलास पुजारी, पाथर्डी पोलीस स्टेशन. आज अ, मान्य पोलीस अधीक्षक सो अ, यांचे विशेष पथक अ, पाथर्डीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक बातमी मिळाली. सदर बातमीतील हकीकत अ, आम्हास कळवून आम्ही अ, सदर बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता माणिक दौंडी, तालुका पाथर्डी या गावात आशिर पठाण यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये अ, आम्ही छापा टाकला असता तेथे जुगार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत कारवाई करून दहा आरोपी, सहा वाहने, सात मोबाईल असा रोख रक्कम सेहेचाळीस सेहेचाळीस हजार पाचशे रुपये व अकरा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा इतर मुद्देमाल अ, हस्तगत केला. या कारवाईसाठी मान्य पोलीस अधीक्षक सो व मान्य अपर पोलीस अधीक्षक सो तसेच मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी सो शेवगाव यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.